अन्यायग्रस्त आदिवासी मन्नेरवारलू कोळी महादेव समाजाचे अन्नत्याग आंदोलन. अन्यायग्रस्त आदिवासी बांधवांना 1976 पासून अनुसूचित जाती व जमाती आदेश सुधारित कायद्यानुसार संवैधानिक अधिकार, हक्क व लाभ मिळत नसल्यामुळे अन्यायग्रस्त आदिवासी मन्नेरवारलू व कोळी महादेव समाज आक्रमक झाला आहे. अन्यायग्रस्तांच्या विविध मागण्यासाठी 30 जानेवारीपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे.
आमच्या मागण्या असो. राज्यव्यापी अन्नत्याग आंदोलनाचा, राज्यव्यापी बेमुदत अन्नत्याग आंदोलनाचा, आमच्या मागण्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सगळ्या महापुरुषाला अभिवादन करून आपण आपलं ज्या मीडियाला मी नतमस्तक होतो. आमच्यावर जे काय अन्याय झालेला आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आदिवासी अन्यायग्रस्त जे 1 कोटी जमात आहे आणि त्या लोकांना त्रास होतो, प्रमाणपत्र मिळत नाहीत, समित्या पडताळणीच्या बरोबर नाहीत. त्यासाठी आम्ही नेहमीसाठी आंदोलन केलं, मोर्चे काढले, सगळं केलं, पण ती दखल घेत नाहीत. त्यामुळे आता बेमुद्दत पूर्ण महाराष्ट्र जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी हे लोक आमचे अन्यायग्रस्त आदिवासी मन्नेरलो, महादेव कोळी, माना, हलबा, गोवारी असं जे काही अन्यायग्रस्त लोक आहेत, ठाकर, या सगळ्या लोकांनी बेमुद्दत या संपाला भरभरून पाठिंबा देत आहेत. या ठिकाणी बेमुद्दत अन्नत्याग आंदोलनाला बसलेलो आहोत आणि आमच्या मागण्या जे प्रमाणपत्र जे आहेत सुलभ रीतीने मिळालं पाहिजे. पडताळणी सभे जे आहेत त्यांनी दिलेले प्रमाणपत्र पुन्हा पुन्हा हे करून त्या प्रमाणपत्र पडताळणी समित्या रद्द व्हायला पाहिजेत. आणि शासनाला 2012 परत कायदा हा झाला 2000 महाराष्ट्रामध्ये, पण कायदा झाल्यानंतर आदिवासी सोडून बाकी लोकांना पडताळणी आणि ज्या प्रमाणपत्र जे आहे व्हेरिफिकेशन, पडताळणी आणि प्रमाणपत्र ते सुलभ रीतीने मिळतात. फक्त अन्यायग्रस्त जे आदिवासी आहेत ते नाहीत. पण आम्ही आता इतके वर्ष कोर्टाचा निर्णय आहे, सुप्रीम कोर्ट आहे, सगळ्या गोष्टी असतेवेळेस हे शासन देत नाही. शासनकर्त्याला जबाब विचारण्यासाठी हे पूर्ण महाराष्ट्राभर प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आम्ही लोक बसलेलो आहोत. या मीडियाने जास्तीत करून जर आम्हाला कुठल्याही रस्त्यावर जर जी नजीकच्या काळामध्ये आम्ही तुमच्या मागे असलो, पण आम्हाला बऱ्याच वर्षाला मुलाला आम्ही साधारण समाज, दऱ्याखोऱ्यातला समाज आहे, त्या लोकाला प्रमाणपत्र जे हक्काचं संविधानानुसार जे हक्क आहे त्यानुसार कारवाई करून आम्हाला प्रमाणपत्र विनाअट मिळालं पाहिजे, पडताळणी देखील व्हायला पाहिजे. अशा पडताळणी जे काही हे आहेत अशा पडताळ्या रद्द व्हायला पाहिजे. समाज कल्याणच्या कायद्यानुसार जे प्रमाणे 2012चे नियम जे आहेत ते नियम लागू करून आम्हाला जास्तीत जास्त शासनाने आणि सगळ्या राज्यकर्ते जमातीने याची बोध घ्यावी. नसेल तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे उद्रेक जर झाला तर कमीत कमी 40-50 आमदार किंवा खासदार, कमीत कमी 10 खासदार आणि 40-50 आमदार आणि निर्णायक शक्ती घेऊ शकतो. त्यामुळे याचं न करता आमच्या ज्या काही संविधानिक मागण्या आहेत त्या मान्य करावं, नसेल तर आमचं बेमुद्द आंदोलन, याच्यानंतर रस्त्यावरची लढाई या सगळ्या बाया पोराशेत आम्ही करणार आहोत. एवढंच मीडियाने आम्हाला जास्तीत करून.